आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
मातेने केवळ संदेश पाठवला आहे, स्वतः नाही आल्या. बरोबरच तर आहे. जे अयोध्येमध्ये सीता नाही त्या मृत नगरीत येऊन त्या काय करतील?
नाही राम, असं काही नाहीये. ती अवश्य येऊ इच्छित होती, परंतु तिची तब्येत अशा अवस्थेत आहे की ती पलंगावरून उठू देखील शकत नाही.
काय झालं मातेला?
मुलीचं दुःख. सीतेची माता महाराणी सुनैनाने देखील मला तुला हे सांगायला सांगितलं आहे.
मातेने केवळ संदेश पाठवला आहे, स्वतः नाही आल्या. बरोबरच तर आहे. जे अयोध्येमध्ये सीता नाही त्या मृत नगरीत येऊन त्या काय करतील?
नाही राम, असं काही नाहीये. ती अवश्य येऊ इच्छित होती, परंतु तिची तब्येत अशा अवस्थेत आहे की ती पलंगावरून उठू देखील शकत नाही.
काय झालं मातेला?
मुलीचं दुःख. ती आई आहे ना, आईला आपल्या मुलीचं दुःख सहन होत नाही. ज्या दिवशी ते पत्र मिळालं, ती आपलं काळीज धरून जी पलंगावर बसली, ती आजपर्यंत नाही उठली. पित्याप्रमाणे तिचं हृदय कठोर नाहीये, ती आई आहे. आई.
माझ्या पापाचं फळ म्हणून सगळेच वेदना सहन करत आहेत. त्या माझ्याबद्दल काय विचार करत असतील? कसा निर्दयी आहे राम. आमच्या मुलीबरोबर इतका मोठा अन्याय झाला आहे आणि तो ज्याच्यामुळे आपली मुलगी इतके भयान कष्ट भोगत आहे तो दोन क्षणांसाठी सांत्वन करायला देखील नाही आला.